नमस्कार मी पंजाबतक हवामान अभ्यासक मुकाम पोस्टू गुगळी धामणगाव तालुका शिल्लो जिल्हा परभणी आज आहे नऊ जून दोन हजार चोवीस आणि मी आहे पंढरपूर भागामध्ये आणि पंढरपूर भागामधला हा पाऊस बघा पा। हा रात्री पाऊस पा। पडलेला आहे म्हणजे जवळपास तीन चार दिवसापासून सोलापूर जिल्ह्यामध्ये खूप पाऊस पडाय पडलेला आहे आणि हा देखील आहे पाऊस म्हणून परत एक अंदाज देत शेतकऱ्यासाठी देतो आहे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की शेतकऱ्यांवर म्हणजे आज नऊ जून दहा अकरा बारा तेरा चौदापर्यंत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये जवळपास बारा तारखेपर्यंत दररोज भाग बदलत पाऊस पडणार आहे पण सगळ्यात जास्त पाऊस कुठं पडणार आहे म्हणून सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो राज्यात सांगायचं झालं तर था पाऊस नेमका कुठं कुठं पडणार आहे सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे तसेच नगर जिल्हा नाशिक जिल्हा तसेच संभाजीनगर बीड जालना परभणी लातूर लातूर धारशिव धारशिव त्याच्यानंतर तो पाऊस सोलापूर पंढरपूर ह्या भागामध्ये म्हणजे बारा तारखेपर्यंत चांगला पडणार आहे म्हणून हान झाला करायचा ज हान उर् उ उर्वरित राज्यामध्ये सांगायचं झालं तर दररोज भाग बदलत पाऊस पडणार आहे चांगला असा हो। खूप काही मोठा राहणार नाही शेतकऱ्याला एक सांगू इच्छितो सुद्धा शेतामध्ये जर एकीत वर असेल तर पेरणीचा निर्णय घ्या नसता पेरणी पेर करू नये म्हणून हे अंदाज सारखे लक्षात घ्यायचा एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये बारा तारखेपर्यंत दक्षिण म्हणजे पश्चिम महाराष्ट्र कोकणपट्टी आणि महाराष्ट्राच्या दक्षिणेचा भाग या भागामध्ये सर्व पाऊस चांगला राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यात सांगायचं झालं तर नंतर तर चौदाच्या नंतर परत राज्यामध्ये पंधरा सोळा दोन तीन दिवस थो थोडी विश्रांती राहील पण अठरा एकोणीसच्या नंतर परत राज्यामध्ये पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो शेतकऱ्यांना शेतात पाऊस पडल्याच्यानंतर जमिनीमध्ये एक तुव असले तर पेरणी करायला काही हरकत नाही आणि आता ह्या मी ज्या भागात आहे मी आहे पंढरपूर भागामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये जवळपास आता म्हणजे आज नऊ जूनपासून नऊ दहा अकरा बारापर्यंत आणखी निकाळल्या भागामध्ये दोन वेळेस चांगला वडील आले असा सोलापूर जिल्ह्यात पाऊस पडणार आहे सांगलीकडे पडणार आहे साताऱ्याकडे पडणार आहे पुण्याकडे पडणार आहे नगरकडे पडणार आहे बीडकडं पडणार आहे परभणीकडं पडणार आहे नांदेडकडं पडणार आहे लातूरकडं पडणार आहे धाराशिवकडं पडणार आहे जळगाव जळगाव धुळे नाशिक भागाकडे पडणार आहे मुंबईकडे देखील राहणार आहे कोकणात देखील राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यात हा पाऊस पडायला सगळीकडे सर्व दूरचा नाही भाग बदलत पडायला आहे म्हणजे दोन दिवस या भागात पडत तो की दोन दिवस दुसऱ्या भागात पडायला आहे म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्या आणि जमिनीमध्ये ओल पाहूनच शेतकऱ्यांनी पेरणीचा निर्णय घ्यावा अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक लगेच मेसेज दिला जाईल धन्यवाद